तुला शेवटचं विचारतोय, मृत्यू की इस्लाम? समोरून उत्तर आलं, मृत्यू. साखळदंड त्याच्या हाताभोवती आणि गळ्याभोवती गुंडाळलेले होते. तो गुडघ्यांवर बसला होता. एवढं असून सुद्धा तो झुकला नव्हता. मुघलांनी त्याच्या अनेक सहकाऱ्यांना, सैनिकांना त्याच्या डोळ्यासमोर मारलं होतं. इतकं असून सुद्धा तो इस्लाम न स्वीकारता ताठ मानेने मृत्यूला समोर जायला तयार झाला होता. त्याला इस्लाम धर्म स्वीकारायला लावण्यासाठी त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या मुलाचं हृदय त्याच्या शरीरापासून वेगळं करण्यात आलं. तेच त्याच्या तोंडात कोंबण्यात आलं. तरी त्याचं मृत्यू की इस्लाम या प्रश्नाचं उत्तर मृत्यू हेच होतं. हा योद्धा कोण होता? तर त्याचं नाव होतं बंदा सिंग बहादूर. बंदा सिंग बहादूर यांची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1670 सालात जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यात एका राजपूत कुटुंबात एक मुलगा जन्माला आला. त्याचं नाव ठेवलं गेलं लक्ष्मण देव, ज्याला लहानपणापासूनच भाला, धनुष्यबाण अशी हत्यारं हाताखालची झाली होती. तो उत्तम घोडेस्वार सुद्धा होता. तो शिकारीमध्ये सुद्धा माहीर होता. असंच एक दिवस शिकार करताना एक घटना घडली ज्यामुळे लक्ष्मण देवचं पूर्ण आयुष्य बदललं. शिकार करताना त्या दिवशी त्याला एक हरिण दिसलं. त्याने त्या हरणावर निशाणा साधला आणि हरिण खाली कोसळलं. लक्ष्मण देव जेव्हा हरणाजवळ गेला तेव्हा त्याला कळलं की ती हरिणी होती आणि ती गर्भवती होती. तिच्या पोटातल्या दोन्ही पिल्लांचा सुद्धा तडफडून मृत्यू झाला. या गोष्टीचा लक्ष्मण देववर इतका खोलवर परिणाम झाला की त्यानंतर त्याचं कोणत्याच गोष्टीत मन लागत नव्हतं. जगण्यावरचा त्याचा विश्वास उडाला होता. त्याने घर कुटुंबाचा त्याग करून संन्यास घेतला आणि तो इथे तिथे भटकू लागला. स्वतःचं नाव बदलून त्याने माधवदास असं ठेवलं. असंच फिरता फिरता एक दिवस ते नाशिकच्या पंचवटीला पोहोचले आणि तिथे बाबा अवघडनाथांचे शिष्य बनले. पुढे 21व्या वर्षी नांदेडमध्ये त्यांची भेट शिखांचे 10वे गुरु guru gobind singh यांच्याशी झाली. त्या दिवशी त्यांनी शीख धर्म स्वीकारला. माधवदास guru gobind singh यांचे शिष्य बनले. guru gobind singh यांनी त्यांना नवीन नाव दिलं गुरबख्श सिंग. तेव्हापासून guru gobind singh मुघलांच्या निशाण्यावर होते. गुरु तेग बहादर यांच्या हत्येपासून शीख आणि मुघलांमध्ये संघर्ष सुरूच होता. याच कारणामुळे गुरु गोविंद सिंगांना आनंदपूर साहिब सोडून दक्षिणेकडे यावं लागलं होतं. guru gobind singh यांनी गुरबख्श यांना पंजाबकडे पाठवलं. त्यांना सांगितलं की पंजाबमध्ये मुघलांच्या विरोधात शिखांचं नेतृत्व तू करावं. त्यानंतर guru gobind singh यांनी गुरबख्श यांना स्वतःची एक तलवार भेट दिली, 5 बाण दिले आणि 3 साथीदार त्यांच्या सोबतीला दिले. गुरूंची आज्ञा पाळत पंजाबच्या लोकांना मुघलांपासून मुक्त करायचा असा निश्चय गुरबख्श यांनी केला. गुरूंनी गुरबख्शला आदेश दिला होता की त्याने जाऊन पंजाबमधील सरहिंद नगर ताब्यात घ्यावं आणि तिथे असलेल्या वजीर खाला मृत्यूदंड द्यावा. त्यानंतर guru gobind singh स्वतः तिथे येणार होते. पण गुरबख्श पंजाबला पोहोचण्याआधीच guru gobind singh यांची हत्या झाली. तरी guru gobind singh हे परंपरेनुसार कोणालाही पुढील गुरु म्हणून घोषित करू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी त्यांच्यानंतर गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथाला शिखांचा कायमचा गुरु म्हणून दर्जा दिला. यानंतर शीख साम्राज्याचं नेतृत्व गुरबख्श यांनीच केलं.
1709 मध्ये गुरबख्श पंजाबच्या सतलज नदीच्या पूर्वेला पोहोचले. 1708 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याची सत्ता बहादूर शहाकडे आली. तेव्हा दख्खनमध्ये बहादूर शहाचा भाऊ कामबख्श हा त्याच्या विरोधात बंड करत होता, म्हणून त्याला तिथे जावं लागलं होतं. याचाच फायदा गुरबख्श यांनी घेतला. त्यांनी सतलज नदीच्या काठावरील शेतकऱ्यांना आपल्यात सामील केलं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सरहिंदमध्ये जमीनदारांची सत्ता वाढली होती आणि ते लोकांकडून भरघोस कर घेत होते. सरहिंदमधील शेतकरी एका सक्षम नेतृत्वाच्या शोधात होते आणि अशात त्यांना गुरबख्श भेटले. त्यामुळे ते शेतकरी गुरबख्श यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या सैन्यात सामील होऊ लागले. मुघलांचे असे सैनिक सुद्धा गुरबख्श यांच्या सैन्यात आले, ज्यांना मुघल सैन्यात चांगलं वेतन मिळत नव्हतं. 3 ते 4 महिन्यात गुरबख्श यांच्या सैन्यात 5000 घोडे आणि 8000 सैनिक सामील झाले होते. सर्वात आधी गुरबख्श यांनी सोनीपत आणि कैथल इथल्या मुघलांचा खजिना लुटला. त्यानंतर त्यांनी सरहिंद ताब्यात घेण्यासाठी सामना या एका छोट्या कसब्यावर हल्ला केला. या कसब्याचा प्रमुख होता वजीर खां, ज्याला मृत्यूदंड देण्याचा आदेश स्वतः guru gobind singh यांनी दिला होता, कारण त्यांच्या मुलाला वजीर खां याने मारलं होतं आणि शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर सिंग यांची हत्या सुद्धा त्यानेच केली होती. या हल्ल्याचं उद्दिष्ट वजीर खाला संपवणं हेच होतं. या लढाईसाठी वजीर खाला दिल्लीहून कोणतीही मदत मिळाली नव्हती. 22 मे 1710 रोजी झालेल्या या लढाईत गुरुबख्श यांनी विजय मिळवला. या हल्ल्यामुळे आणि गुरुबख्श यांनी शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर सिंग यांच्या हत्येचा बदला घेतल्यामुळे त्यांना सगळेच बंदा सिंग बहादूर असं म्हणू लागले. त्यानंतर त्यांनी लोहगड ताब्यात घेत त्याला स्वतःची राजधानी म्हणून घोषित केलं. त्यांनी guru gobind singh यांच्या नावाने नाणी बनवली. पुढे काही महिन्यात बंदा बहादूर यांनी राहोन, बटाला, पठाणकोट, सहारनपूर, जलालाबाद, मुझफ्फरनगर हे सगळं काबीज केलं आणि पंजाबमध्ये शीख साम्राज्य स्थापन केलं. लाहोरपासून पूर्व राज्यांपर्यंत शीख साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे मुघलांना दिल्लीपासून लाहोरला छुपे संवाद साधणं कठीण जात होतं. बहादूर शहा दख्खनमधून परतला होता, त्यामुळे त्याने शीख साम्राज्यावर नियंत्रण ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याने त्याच्या सैन्यासाठी एक फरमान जारी केलं, मुघल सैन्यातील सर्व हिंदूंनी आपली दाढी काढावी, त्याशिवाय त्याला कोणताही शीख सैन्यात नको होता, कारण मुघल शिखांवर हल्ला करायला जात होते. त्याने मुनीम खान या सेनापतीच्या नेतृत्वात 60,000 सैन्य लोहगडला पाठवलं. अर्थात या सैन्यासमोर बहादूर सिंग यांचं सैन्य संख्येने कमी होतं. या 60,000च्या सैन्याने लोहगडला वेढा घातला. त्याचवेळी गुलाबसिंग नावाच्या माणसाने बंदा सिंग बहादूर यांची जागा घेतली आणि बंदा बहादूर हे किल्ल्यातून मुघल सैन्याच्या नजरेतून लपत बाहेर पडले. ते चंबाच्या जंगलात गेले. यानंतर बहादूर शहाने एक फरमान काढलं, जिथे शीख दिसेल तिथे त्याला मारून टाका. नंतर 2 वर्ष बंदा बहादूर हे असंच जंगलातून शिखांना आणि त्यांच्या सैन्याला आदेश देत राहिले. त्यांना पुन्हा त्यांचं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं, म्हणून मग त्यांनी पंजाबच्या किरतपूर साहिबमध्ये शिखांना जमा करून राजा अजमेर चंदला हरवलं, कारण अजमेर चंदने वेगवेगळ्या राजांना guru gobind singh यांच्या विरुद्ध भडकवलं होतं.
आता हे सगळं होईपर्यंत 1712 मध्ये बहादूर शहाचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी संघर्ष सुरू झाला. याचा फायदा घेत बंदा बहादूर सिंग यांनी लोहगड पुन्हा ताब्यात घेतला. बहादूर शहाच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्वात मोठ्या मुलाने फर्रुख सियरने मुघल साम्राज्याची कमान आपल्या हाती घेतली आणि सत्तेत येताच त्याने बंदा सिंग बहादूर यांच्या विरुद्ध मोहीम सुरू केली. त्याने लाहोरचा शासक म्हणून समद खानची निवड केली आणि त्याचा मुलगा झकरिया खानला जम्मूचा फौजदार म्हणून नियुक्त केलं. या दोघांनी मग बंदा बहादूर विरोधात मोहीम सुरू केली. 3 वर्षांच्या आत या दोघांनी बंदा सिंग बहादूर यांना गुरुदासपूर शहरातून 8 किलोमीटर लांब गुरुदास नांगलपर्यंत जाण्यास भाग पडलं. तिथे किल्ल्याच्या सुरक्षिततेमुळे बंदा आणि त्याचे सहकारी कसे तरी बचावले, पण समद खानने आपले डावपेच वापरत गुरुदास नांगल किल्ल्याकडे जाणारे सर्व मार्ग रोखले. त्यामुळे किल्ल्यात अन्न पाणी नेण्यासाठी कोणताच मार्ग उरला नव्हता. बंदा बहादूर यापूर्वी सुद्धा लोहगडमधून मुघलांच्या हातून निसटले होते. त्यामुळे समद खानने वाट पाहण्याचा निर्णय घेतला. समद खानने अनेक महिने गुरुदास नांगल किल्ल्याबाहेर तळ ठोकला. त्यामुळे किल्ल्याच्या आतमध्ये अन्न पाण्याची कमतरता होऊ लागली. काही महिन्यांनी तर बंदा बहादूर आणि त्यांच्या साथीदारांना किल्ल्यावर उगवणारं गवत खाऊन दिवस काढावे लागले. पण ते संपल्यानंतर त्यांना किल्ल्यावर असणाऱ्या जनावरांना मारून खावं लागलं. असे 8 महिने गेले, पण समद खान किल्ल्याबाहेरून हलला नव्हता. शेवटी बंदा सिंग बहादूर यांनी मरू नाही तर मारू असं म्हणत किल्ल्याचे दरवाजे उघडले. ते उघडताच मुघलांनी हल्ला केला. तो दिवस होता 17 डिसेंबर 1715. त्या दिवशी 300 शीख सैनिक मारले गेले. बंदा सिंग बहादूर यांना अटक करण्यात आली. त्यांच्यासोबत 700 शिखांना सुद्धा अटक केलं गेलं. मग मेलेल्या शिखांचं मुंडकं भाल्याला लटकवून लाहोर शहराच्या बाजारात एक मिरवणूक काढली गेली. नंतर त्यांना दिल्लीला नेण्यात आलं. बंदा बहादूर आणि त्याच्या साथीदारांना बघण्यासाठी दिल्लीमध्ये सुद्धा गर्दी जमली. शीख सैनिकांच्या मुंडक्यांसह बंदा बहादूर आणि त्यांच्या उर्वरित सैनिकांना बादशाह फरुख सियरच्या दरबारात नेण्यात आलं. फरुख सियरने बंदा आणि त्याच्या 23 साथीदारांना मीर आतिश इब्राहिम ओदिन खान यांच्या स्वाधीन केलं आणि मीर आतिशने त्यांना तुरुंगात टाकलं. वर्षभरानंतर बंदाच्या उर्वरित साथीदारांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. हे काम सरबा खा याच्यावर सोपवण्यात आलं होतं. तेव्हा प्रत्येक शीख सैनिकाला एक प्रश्न विचारला जायचा, तुम्ही इस्लाम कबूल करता का? जर ते नाही म्हणाले तर त्यांचं मुंडकं धडापासून वेगळं केलं जायचं. आतापर्यंत अनेक शीख सैनिकांचे शिरच्छेद करण्यात आले होते. हे सलग 7 दिवस सुरू होतं. हे करताना सरबा खा वैतागला होता आणि त्याने फरुख सियरला ही शिक्षा थांबवण्याची विनंती केली. काही दिवस त्यांच्यावर अत्याचार केला तर ते स्वतः इस्लाम स्वीकारतील असं सरबा खा याने फरुख सियरला सुचवलं. त्यामुळे ही शिक्षा थांबवण्यात आली. इथे इस्लाम स्वीकारण्यासाठी शीख सैनिकांचं उत्तर नाही होतं, तिथे तुरुंगात अत्याचार होत असताना सुद्धा बंदा बहादूर सिंग यांचं उत्तर सुद्धा नाहीच होतं. मग दिवस आला 9 जून 1716. फरुख सियरने आदेश दिले की जर बंदा सिंग बहादूर यांनी इस्लाम स्वीकारला नाही तर त्याला मारून टाकलं जावं. त्या दिवशी बंदा सिंग बहादूर यांना शाही कपडे घालण्यात आले आणि कुतुबुद्दीन बख्तियार काकी दर्गावर नेण्यात आलं.
तिथे त्यांना पुन्हा तोच प्रश्न विचारण्यात आला, इस्लाम की मृत्यू? समोरून नकारच आला. हे ऐकून सरबा खाने बंदा बहादूर यांच्या 4 वर्षांचा मुलगा अजय सिंग याला समोर आणलं. त्याच्या मानेवर तलवार ठेवली आणि मग पुन्हा तोच प्रश्न आणि समोरून पुन्हा तेच उत्तर. हे ऐकून सरबा खाने अजयचं शिर एका क्षणात धडा वेगळं केलं. त्यानंतर त्याने अजय सिंगच्या शरीराला कापून त्यातून त्या 4 वर्षांच्या मुलाचं हृदय कापून काढलं आणि बंदा बहादूर सिंग यांच्या तोंडात कोंबलं. बंदा सिंग बहादूर डगमगले नाही, तरीही त्यांनी मृत्यूच स्वीकारला. यानंतर मुघलांनी खंजीर खुपसून त्यांचे डोळे उपटून काढले. तापलेल्या लोखंडी सळ्या त्यांच्या शरीरात घुसवण्यात आल्या. छत्रपती संभाजी महाराजांसारखंच मृत्यूपूर्वी जितकं छळता येईल तितकं बंदा सिंग बहादूर यांना सुद्धा छळण्यात आलं. शेवटी त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले. मुघल साम्राज्याचा जितका तामझाम होता तेवढाच त्यांनी क्रूरतेचा कळस गाठला होता. पण बंदा सिंग बहादूर यांनी बहादुरीने बलिदान दिलं. असं म्हणतात मात जास्त काळ टिकत नाही आणि फरुख सियरचा सुद्धा टिकला नाही. बंदा सिंग बहादूर यांच्या बलिदानानंतर 2 वर्षांनी मराठ्यांनी पेशवा बालाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली फरुख सियरचा पराभव केला. दुसरीकडे महाराज रणजित सिंग यांनी काबूल, श्रीनगर आणि लाहोर ताब्यात घेत पुन्हा एकदा शीख साम्राज्य उभं केलं. आज अनेकांना बंदा सिंग बहादूर यांच्याबद्दल फार काही माहीत नाही, पण आपल्या डोळ्यांसमोर आपल्या कोवळ्या मुलाला मरताना पाहणाऱ्या बंदा सिंग यांच्या बहादुरीची गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचायला हवी इतकंच. अशाच ऐतिहासिक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.